होता आज त्यावर चर्चा अपेक्षित आहे काय एकंदरीत स्टेटस असेल कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबतीमध्ये जो ऑर्डिनन्स काढलेला होता त्याचा प्रस्ताव काल सभागृहामध्ये ठेवलेला होता त्याच्यावर आज चर्चा होईल आणि काल जे पुनर्स्थापित केलेले विधेयक आहेत त्याच्यावर चर्चा होईल सर मंडळाचा विस्तार झालेला आहे खाते वाटपा संदर्भात दोन दिवस झालेले होते आज होईल का आज दोन ते तीन दिवस असं माननीय मुख्यमंत्री महोदय बोलले होते त्याच्यामुळे आज दुसऱ्या दिवसाला सकाळपासून सुरुवात झालेली आहे आज बारा वाजता तो संपेल उद्या तिसरा दिवस सकाळपासून सुरू होईल बारा वाजता संपेल त्यामुळे दोन दिवस आपल्याकडे आहेत या दोन दिवसामध्ये नक्की खाते वाटप आपल्याला झालेलं दिसेल जी, दिसते एकनाथ शिंदेचा फोटोही डीपीवरून त्यांनी काढलेला आहे आणि आता शिवसैनिक म्हणून फक्त फोटो ठेवलेला आहे शिवसैनिकांच्या जीवावरच शिवसेना चालत असते माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं शिवसेनेचा वारसा आणि वंदनीय बाळासाहेबांच्या विचाराचा वारसा हा एकनाथ शिंदेसाहेब पुढे घेऊन जात आहे मंत्रीपद मिळालं नसेल म्हणून कदाचित काही प्रमाणामध्ये नाराजी असू शकते परंतु शिवसेना म्हणून आम्ही एकनाथ शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली कुटुंब प्रमुख म्हणून काम करतो त्याच्यामुळे आमचं एक कुटुंब आहे थोडंफार इकडे तिकडे जरी झालं तरी या सगळ्यांच्या समजुती काढल्या जातील बाराच मंत्रिपदं शेवटी त्रेचाळीसपैकी शिवसेनेला मिळालेली होती साठ आमदार आमचे निवडून आलेले आहेत आम्ही बारा लोक मंत्री झालो याचा अर्थ साठ लोकांना बरोबर घेऊन तेच मंत्री असल्यासारखी आम्ही त्यांना वागणूक देऊ आणि त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्राची सेवा करू काही सुरूकडे निघून गेलेले पाहायला मिळतात काही आपल्या मतदारसंघात निघून गेलेले आहेत थांबले नाहीये म्हणजे काल जे आले होते नाराजी वाढलेली आहेत प्रकाश सुर्वे असतील बापू शिवतारे असतील नाही आपण अनेक म्हटल्यानंतर त्याचा अर्थ वेगळा होतो मी मला सांगितलं ना काही नाराजी किरकोळ असू शकते माझ्यावर देखील पहिल्या टर्मच्या वेळी दुसऱ्या टर्मच्या वेळी अशी वेळ आलेली होती परंतु नाराजी जरी असली ती तात्पुरती असते काल पहिल्या चोवीस तासामध्ये हे प्रत्येकाला वाटू शकतं की मला मंत्रीपद का मिळालं नाही परंतु काही गोष्टी नंतर रिअलाईज झाल्यानंतर माणूस शांत होतो कामाला लागतो त्याच्यामुळे भविष्यामध्ये ह्या सगळ्या मंडळींशी आम्ही झालेले जे मंत्री आहोत हे स्वतः आम्ही चर्चा करू शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही चर्चा करू कारण एक महत्वाची गोष्ट मी ज्या अडीच वर्षापेक्षा मागच्या अडीच वर्षाचा थोडा उल्लेख करतो त्या अडीच वर्षामध्ये माझ्या मतदारसंघात सगळे मिळून मी पंच्याहत्तर कोटी रुपये नेऊ शकलो होतो परंतु या अडीच वर्षामध्ये माझ्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये किमान मी दीड हजार ते दोन हजार कोटीची कामं करू शकलो म्हणूनच पाचव्यांदा मी विधानसभेमध्ये आलो आणि जशी माझ्या मतदारसंघातली परिस्थिती आहे तसे प्रत्येकाच्या आमदारांच्या मतदारसंघातली परिस्थिती आहे ही जी विकासात्मक ताकद दिलेली आहे ही माननीय एकनाथ शिंदेसाहेबांनी दिलेली आहे याची पूर्ण जाणीव आम्हाला सगळ्यांना असल्यामुळे थोडंफार तात्पुरत्या स्वरूपाची नाराजी असू शकते परंतु न भूतो ना भविष्याती असा आमदारांच्या मतदारसंघामध्ये जो विकास झालेला आहे याचं कारण माननीय शिंदेसाहेब आहेत देवेंद्रजी आहेत आणि अजितदा संदर्भात चर्चा होताना दिसते आहे अशात कुठेतरी शिवसेना पुन्हा एकनाथ शिंदे यांनाच गृह मिळावं यासाठी आग्रही आहे का तुम्ही वारंवार गृहसंदर्भात बोलणी जी आहे ते करताना दिसत खातेवाटपामध्ये किंवा राजकारणामध्ये जी कार्यकर्ती मंडळी असते आमच्यासारखी लोकं असतात ते आमच्या नेत्याला आमच्या मुख्य नेत्याला मोठं पद मिळालं पाहिजे हीच आमची सगळ्यांची भावना असते आम्हाला जी मंत्रीपद मिळतील याच्यापेक्षा फार मोठं भेटव असलेलं पद हे आपल्या नेत्याकडे असलं पाहिजे आपल्या मुख्य नेत्याकडे असलं पाहिजे ही आमची सगळ्यांची भावना आहे त्याच्यामुळे प्रत्येक पक्षाच्या नेत्याला आपल्या नेत्याबद्दलची एक आपुलकी असते प्रेम असते आणि त्याला मोठं खात्र मिळालं हो पाहिजे ही भावना असते त्याच्यामध्ये ती भावना वावगे असं मला वाटत नाही सभापती नाव आहे का तुमच्या सभापती पदावर मंत्रिमंडळाचं खाते वाटप असू दे मंत्रिपदं कुठची घ्यायची असू दे किंवा सभापती कोणाला करायचं उपसभापती कोणाला करायचं विधानसभेचं अध्यक्ष कोणाला करायचं पंचायत समितीचा सदस्य कोणाला करायचं हे सगळे अधिकार शिवसेनेच्या सगळ्या शिवसैनिकांनी माननीय एकनाथ साहेबांना दिलेले आहे त्याच्यामुळे एकनाथ शिंदेसाहेब या सगळ्या राजकीय परिस्थितीमध्ये या सगळ्या राजकीय कारभारामध्ये जो काय निर्णय घेतील तो आम्हाला मान्य आहे हे आम्ही ऑलरेडी सांगितलं नाही पण तुम्ही आधी पण दावा केलेला होता ज्यावेळी मुख्यमंत्री स्वतः एकनाथ शिंदे होते आता सरकार बदलल्यानंतर एकंदरीत म्हणजे मुख्यमंत्री पदावरचा चेहरा बदलल्यानंतर सभापती पदाची निवडणूक होते भाजप सातत्याने दावा करते प्रमुख पदांवरती या तर शिवसेना मला माझा जो थोडाफार राजकीय अभ्यास आहे त्याच्यामध्ये सांगतो की दावा करणं हे चूक नाही माझ्या मतदारसंघावर देखील भाजपने देखील दावा केलेला होता परंतु ज्यावेळी तीन मंडळी एकत्र बसले त्यावेळी तिथं उदय सामंतला तिकीट दिलं पाहिजे ह्या तिघाने एकमत केलं त्याच्यामुळे तसंच सभापतीचा आम्ही जरी दावा केलेला असला तरी देखील तिन्ही नेते एकत्र बसतील आणि त्याच्यातनं सुवर्ण मध्य काढून योग्य तो निर्णय घेतील उद्धव ठाकरे आज उपस्थित राहणार आहेत आमदारांसाठी प्रशिक्षण शिबिराचं आयोजन केलेलं आहे ह्याच्यामध्ये वावग काय लोकशाहीच्या माध्यमातून शिवसेना उभा ठा जर आपल्या नवीन शिवसेनेच्या आमदारांना त्यांच्या शिवसेनेच्या आमदारांना प्रशिक्षण प्रशिक्षण जर देणार असेल त्याच्यामध्ये मला असं काही वावग आहे असं वाटत नाही परंतु एक त्याच्यामध्ये निश्चित आहे की हे प्रशिक्षण देत असताना कदाचित आत्मचिंतन देखील होईल याची मला खात्री कुठल्या मुद्द्या चर्चा होईल नाही हे मला असं वाटतं की नागपूरच्या अधिवेशनामध्ये असेल किंवा मुंबईच्या अधिवेशनामध्ये असेल आमदारांना एकत्र बोलवणं हे काही नाविन्यपूर्ण आहे त्याचा कुठेही राजकीय हेतू आपण आहे असं धरू ना हे रुटीन आहे नेते आमदारांना जसं आता तुम्ही सांगितलं की शिवसेनेच्या उभाठाच्या लोकांना आमदारांना बोलवलेलं आहे तसं एकनाथ शिंदे साहेबांनी बोलवलेलं आहे ते ताबडतोब राजकीय वातावरणामध्ये नागपूर सकाळीच दहा वाजता थंडीमध्ये का बोलवलं किंवा काय असं काही नाही हे रुटीन आहे आणि ते रुटीन म्हणून सगळ्यांना बोलवलेलं याच्यामध्ये विधानसभेमध्ये कसं कामकाज करायचं उपस्थिती चांगली असली पाहिजे नवीन आमदार जे आहेत त्यांना विधिमंडळातलं कामकाज कसं का असतं याच्याबद्दल साहेब मार्गदर्शन करतो सांगत असताना नाराज आमदार असे म्हणत आहेत की आम्हाला आणखी कोणाचा संपर्क नाराज आमदार सांगतात काही काही गोष्टी ज्या असतात ते मला असं वाटतं की गोपनीय ठेवलेल्या चांगल्या असतात मी काही लोकांना भेटलेलो आहे पण मी ती नावं कोट केली तर ते काही योग्य ठरणार नाही आणि ज्यांना मी भेटलेलो आहे त्यांना माझ्या अधिकारामध्ये मी काहीच सांगितलं नाही परंतु आम्ही सगळे जे मंत्री आहोत हे तुम्हीच असल्यासारखं का तुम्ही काम करावं आपण कुटुंब म्हणून काम करतो आणि साठ जणांना सोबत घेऊन शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राच्या जनतेची सेवा करणं महाराष्ट्राच्या विकासाला ताकद देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे त्याच्यामुळं साहेब कोणाला भेटले मी कोणाला भेटलो हे जाहीरपणानं सांगायची काय आवश्यकता असं मला वाटत नाही ठीक आहे ओके